नमस्कार. आज माघ वद्य नवमी, दासनवमी. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा श्री चैतन्य गाथामधील एक अभंग आपण आज पाहणार आहोत. रामभक्ती ब्रह्मज्ञान भगवी वस्त्रे परिधान, भ्रुकुटी लिंग दिसेवरी गंगा रूप जटाधरी, स्वरूप संप्रदाय सुंदर मुखी नाम रघुवीर, ब्रह्मरूप अंतर्यामी धर्म संस्थापक झाले स्वामी. अधर्माते उच्छेदिले गो ब्राह्मण सुखी केले, दीनदास म्हणे समर्थ माझा मारुती अवतरला राजा. महाराष्ट्रामध्ये रामदासी संप्रदाय वाढवणारे रामभक्त सत्पुरुष गोंदवल्याचे श्री ब्रह्मचैतन्य महाराज दीनदास या टोपण नावाने कविता करत असत. त्यांची खूप अभंग रचना प्रकाशित आहे. दीनदास श्री समर्थ रामदास व त्यांच्या दासबोधासारख्या वाङ्मयाचा नित्यपाठ करीत श्री समर्थांवर लिहिलेला हा एक सुंदर अभंग आहे. श्री समर्थांनी आराध्य दैवत श्रीराम मानून प्राधान्याने रामभक्ती स्वीकारलेली असल्याने त्यांना रामभक्त म्हटले जाते. रामभक्ती भागवत धर्माचेच एक रूप आहे. त्यांच्या घरातील वडिलार्जित संस्कारही रामोपासनेचेच होते आणि त्यामुळे त्यांनी रामभक्ती स्वीकारून रामकृपेसाठी प्रदीर्घ तपश्चर्याही केली. शिवाय मारुतीच्या मंदिरामध्ये ध्यानस्थ असताना श्रीरामांनीच मंत्रोपदेश दिला होता. त्यामुळे श्रीराम हे त्यांचे गुरुही झाले होते. रामभक्ती आणि गुरुभक्ती यात अद्वैत होते. असामान्य वैराग्य सांभाळून त्यांनी असामान्य अशी रामभक्ती करून ब्रह्मज्ञान मिळवले आणि त्यासाठी अनेक वर्ष गोदावरी आणि नंदिनी या नद्यांच्या संगमावर त्यांनी घोर तपाचरण केले. गायत्री मंत्र आणि त्रयोदक्षरी रामनामाचा जप करून त्यांनी आपले पुनश्चरण पूर्ण केले. तीर्थाटन केल्यावर ते 36 वर्षांचे झाले. डोक्यावर काळ्या भोर जटांचा संभार, दाढी मिशा वाढलेल्या, भगवी वस्त्र परिधान केलेली मूर्ती जशी दिव्य दृष्टी झाल्यावर समर्थांच्या आईला दिसली, तशीच दीनदासांनाही दिसली. अत्यंत भक्तिभावपूर्ण अंतःकरणाने दीनदास श्री समर्थांच्या कार्यांचे वर्णन करतात. ते सांगतात, समर्थांनी सुंदर स्वरूप संप्रदाय स्थापन केला, उपासनेचा नेमस्त मार्ग वाढवला आणि मुखाद्वारे सतत जय जय रघुवीर समर्थ या नाममंत्राचा जप केला. थोर सत्पुरुष होण्यापूर्वी लहानपणी त्यांनी हूडपणाही केला होता. त्या हूडपणाची जन्मभर साक्ष देणारे कपाळाच्या वरचे त्यांचे टेंगूळ दीनदासांना शिवलिंगाप्रमाणे, तर खांद्यावर रुळणारा केश संभार गंगारूप वाटला.
स्वरूप संप्रदायाचा अयोध्या मठ स्थापन करून रामोपासनेबरोबर मारुतीचीही उपासनाही वाढवली. मारुती रामोपासनेचा परमादर्श असल्याने दीनदासांना श्री समर्थ मारुतीचा अवतार वाटत होते, कारण त्यांची रामभक्ती मारुतीप्रमाणेच होती. ज्यांच्या हृदयात राम नांदतो, रामाचे स्मरणच नित्य करतो, तो हनुमंत रामदासांनी अपरिहार्य मानला. तर दीनदासांनी हनुमानाचा अवतार श्री समर्थ यांचा आश्रय अपरिहार्य मानला. श्री ब्रह्मचैतन्य महाराज आपला श्रद्धेचा विषय मांडत तेव्हा त्या मांडण्यामध्ये एक विलक्षण ताजेपणा आढळतो. ते अगदी सोप्या उत्कट शब्दामध्ये येथे त्यांचे प्रेरणापुरुष श्री समर्थ रामदासांच्या विषयी बोलतायत. या रामदासांच्या प्रशक्तीमध्येही रामदासांचाच प्रभाव लक्षित होतो. रामदासांच्या प्रमाणे भाषा सरळ, स्पष्ट आणि वाच्यार्थाने भरलेली असल्याने बोध होणे अतिशय सोपं जातं. येथे दीनदास श्री समर्थांनी अधर्माचा नाश करून गोब्राह्मणांना सुखी केले हेही सांगून त्यांना प्रत्येक युगात येणारा अवतार मानून त्यांच्या चरणी आपली श्रद्धा व्यक्त केली आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, संसारा तुकलिये व्यवहार मुकलिये, घराचारा पारुशलिये काय सांगू. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.